Hello everyone, welcome back to Access Academy online platform, a way of entering or reaching a destination. So आजचा सेशन सुद्धा आपला आठवी NMMSचा जो बुद्धिमत्ता विषय आहे त्याच विषयावर आपला आजचा सेशन असणार आहे. मागील सेशनमध्ये आपण विषय बुद्धिमत्तामधील संख्या हा आपला चॅप्टर सुरू होता आणि त्याच्यातला 1.1 आपण मागच्या सेशनमध्ये पाहिला होता. आता ह्या सेशनमध्ये आपण 1.2 क्रम आणि 1.3 समान संबंध हे दोन आपण जे उपघटक आहेत त्याची माहिती पाहणार आहोत किंवा त्याच्या रिलेटेड आपण काही एक्झाम्पल्स आहेत ते आपण ह्या सेशनमध्ये सोडवणार आहोत. तर बघा, विदाऊट वेस्ट टाईम आपण आपल्या सेशनकडे जाऊया. बघा, आठवीसाठी NMMS परीक्षेसाठी आपण बुद्धिमत्ता विषयातील संख्या ह्या चॅप्टरला सुरुवात केली होती. तर त्यातला पहिला चॅप्टर झालेला आहे. दुसरा बघा कोणता आहे, तर क्रम आहे. आता क्रम ह्या चॅप्टरवरती आपण जेव्हा एक्झाम्पल सोडवतो त्यावेळेस आपण पहिल्यांदा काय केलं पाहिजे, तर ज्या संख्या आहेत किंवा जे विषम संख्या असतील, समसंख्या असतील, मूळ संख्या असतील यांचा क्रम कसा आहे किंवा 1 ते 10 याच्यामध्ये समसंख्या किती आहेत किंवा 1 ते 100 याच्यामध्ये समसंख्या किती आहेत, मूळ संख्या किती आहेत, ह्या पहिल्यांदा संख्या तुमच्या तोंडपाठ असणं गरजेचं आहे. तरच तुम्हाला ह्या चॅप्टरवरील असे बेसिकचे जे प्रश्न असतात ते लगेच सुटतात आणि ते प्रश्न आपल्याला लगेच सुटले पाहिजेत, कारण आपल्याला पेपर सोडवताना आपला टाइम लिमिट असतो आणि त्या टाइम लिमिटमध्ये आपल्याला आपला पेपर जो आहे बुद्धिमत्तेचा तो कव्हर करायचा असतो. तर बघा, पहिल्यांदाच क्रममध्ये मी एक प्रश्न मांडलेला आहे की प्रश्नचिन्हाच्या जागी कोणते पद येईल. अगदी बेसिक प्रश्न आहे. तुम्हाला एक संख्या मला दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये एका ठिकाणी प्रश्नचिन्ह दिलेलं आहे आणि त्या प्रश्नचिन्हाच्या जागी तुम्हाला ऑप्शनमधून उत्तर शोधायचं आहे. बघा, प्रश्न त्यातला आपण पहिला बघूया. बघा, पहिल्यांदा आहे 7, 21, 35, 49 आणि इथं क्वेश्चन मार्क दिलेला आहे तुम्हाला. आता काय करायचं आहे बघा, आपल्याला चार पर्यायापैकी एक पर्याय आपल्याला तिथं योग्य तो पर्याय आपल्याला काय करायचा आहे, तर प्रश्नचिन्हाच्या जागी आपल्याला तिथं लिहायचा आहे किंवा त्याचं उत्तर आपल्याला काढायचं आहे. बघा, 7, 21, 35, 49. आता तुमच्या लक्षात येईल की हे जी संख्या आहे ती 7च्याच पाड्यात येणारी आहे, म्हणून त्यासाठी आपल्याला पहिल्यांदा पाढेपाठ असणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला सम आणि विषम संख्या कोणकोणत्या आहेत त्या लक्षात आल्या पाहिजेत. बघा, 7च्या पाड्यामध्ये 21 आहे, त्यानंतर 35 आहे, त्यानंतर 49 आहे आणि ह्या सगळ्या कशा संख्या आहेत तर विषम संख्या आहेत. तर आता 49 नंतर 7च्या पाड्यात येणारी विषम संख्या कोणती आहे, तर ती आहे बघा 63.
7 नव्वे 63. म्हणून 63 हे उत्तर काय आहे तर प्रश्नचिन्हाच्या जागी येणारं हे पद आहे, म्हणजे योग्य पर्याय आहे. बघा, 7च्या पाड्यात येणारी आपण विषम संख्या कोणती आहे ती पाहिली आणि त्याच्यावरून आपण या प्रश्नाचं उत्तर शोधलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे तो बघूया. बघा, 6, 8, 10, 14, 18, 26, 34 आणि इथं 2 क्वेश्चन मार्क दिले तुम्हाला. म्हणजे आपल्याला काय करायचं तर इथं 2 पदं काढायची आहेत किंवा 2 संख्या इथं आपल्याला काढायच्या आहेत. तर आता थोडासा यांचा संबंध काय लागतोय किंवा याच्यामध्ये कितीचा फरक आहे संख्यांमध्ये तो बघूया. बघा, इथं 6 आणि 8 आहे, म्हणजे 6 आणि 8 याच्यामध्ये कितीचा फरक आहे तर 2चा फरक आहे. बघा, 6 आणि 8 याच्यामध्ये 2चा फरक आहे. पुन्हा बघा 8 आणि 10, 8 आणि 10 याच्यामध्ये सुद्धा 2चा फरक आहे. पुन्हा बघा 10 आणि 14, आता याच्यामध्ये फरक वाढलेला आहे. आता इथं 10 आणि 14 मध्ये 2चा फरक आपल्याला दिसतोय का तर नाही. आता इथं किती फरक झालेला आहे तर 14 झालेला आहे, सॉरी 4चा फरक झालेला आहे. 10 आणि 14 संख्या आहे त्याच्यामध्ये आपल्याला 4चा फरक दिसतोय. बघा, आता इथं काय केलं असेल तर हे 2 आणि हे 2 यांची बहुतेक बेरीज केली असेल आणि पुन्हा इथं ह्या फरकामध्ये आपल्याला पुढची संख्या दिली असेल. म्हणजे इथं कितीचा फरक झाला आपला 4चा. आता 14 आणि 18 मध्ये कितीचा फरक आहे बघा, पुन्हा 4चा फरक आहे. म्हणजे काय केलंय बघा, 2 2 संख्या आड आपल्याला फरक दिलेला आहे. म्हणजे पहिल्या 2 संख्येमध्ये 2चा फरक, पुन्हाच्या 2 आपण संख्या काढल्या तिथं आपल्याला 4चा फरक मिळाला. आता बघा पुढं 18 आणि 26 मध्ये कितीचा फरक दिसतोय बघा, 18 आणि 26 मध्ये 8चा फरक दिसतोय. बघा, 2 अधिक 2 4 आलं, पुन्हा आपल्याला 2 संख्या मिळाला, 4 अधिक 4 कितीचा फरक झाला 8चा, म्हणजे ह्या 2 मध्ये आपल्याला 8चा फरक दिसतोय. पुन्हा 26 आणि 34 मध्ये बघा कितीचा फरक दिसतोय, पुन्हा 26 आणि 34 मध्ये पुन्हा 8चा फरक दिसतोय. आता इथला फरक आणि आपल्याला इथला फरक आपल्याला काढायचा आहे. बघा, पहिल्यांदा आपण प्लस केलं, 2 + 2 4चा फरक आला, पुन्हा 4 + 4 केला आपण 8 आलं उत्तर. आता काय करायचं आहे, 8 + 8 करायचं आहे. आता 8 अधिक 8 केलं आपल्याला किती मिळणार तर 16, म्हणजे 26 आणि 34, सॉरी 34 आणि क्वेश्चन मार्क पहिला जो आहे त्याच्यामध्ये आपल्याला 16चा फरक असणार आहे. म्हणून बघा 34 प्लस आपण जर 16 केलं तर आपलं उत्तर किती येतंय बघा, 6 आणि 4 10, 1 2 3 3 4 5, इथं उत्तर आलं आपलं 50. आता पुढचा एक आपल्याला क्वेश्चन मार्क काढायचा आहे, म्हणजे पहिल्या क्वेश्चन मार्कला आपल्याला किती मिळालं तर 50 हा आकडा मिळाला.
आता पुन्हा काय करायचं आहे, पुन्हा ह्या 50 मध्ये पुन्हा 16 ऍड करूया आपण. 50 मध्ये काय केलं, पुन्हा 16 ऍड केलं, 6 आणि हे 6, म्हणजे पुन्हा कोणती संख्या मिळाली आपल्या दुसऱ्या क्वेश्चन मार्कला, 66 मिळाली. आता हे दोन पर्याय जे आहेत दोन क्वेश्चन मार्कचे, ते आपल्याला उत्तराच्या पर्यायामध्ये दिलेत का बघूया. बघा, पहिला पर्याय आहे 50 आणि 66, दुसरा आहे 42 58, तिसरा 42 50 आणि चौथा आहे 50 82. आणि आपल्याला कोणत्या दोन संख्या पाहिजे तर 50 आणि 66, म्हणजेच पर्याय क्रमांक आपला 1 जो आहे तो इथं बरोबर आहे. बघा, पर्याय क्रमांक 1 हा आपला बरोबर आहे. म्हणजे अशा पद्धतीचं उदाहरण सुद्धा तुम्हाला येणं गरजेचं आहे. यांचा समसंबंध आपल्याला लागला पाहिजे, याच्यामध्ये कितीचा फरक आहे हा आपल्याला काढता आला पाहिजे. पुढचं उदाहरण बघूया. बघा काय दिलेलं आहे, 3 5 8 12 17 23, इथं क्वेश्चन मार्क दिलाय आणि पुढं 38 दिलेला आहे. आता याच्यामध्ये कुठला फरक आहे बघूया आपण. बघा इथं 3 आणि 5 याच्यामध्ये कितीचा फरक आहे, 2चा फरक आहे. पुन्हा 5 आणि 8 कितीचा फरक दिसतोय आपल्याला, 3चा फरक आहे. पुन्हा 8 आणि 12 याच्यामध्ये कितीचा फरक दिसतोय, 4चा फरक दिसतोय. पुन्हा 12 आणि 17 याच्यामध्ये 5चा फरक दिसतोय. म्हणजे इन शॉर्ट 2 3 4 5 6 7 8 9 असेच याच्यामध्ये फरक असणार आहेत. बघूया आहेत का. आता बघा 17 आणि 23 मध्ये 6चा फरक दिसतोय आणि पुन्हा 23 आणि इथे क्वेश्चन मार्क दिले, म्हणजे इथला आपल्याला फरक काढायचा आहे. म्हणजे 23 आणि क्वेश्चन मार्क मध्ये 7चा फरक 100% असणार आहे. मग 23 प्लस आपण काय करायचं आहे, 7 करायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला किती ऍड करायचे आहेत तर 7 करायचे आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक 2, 23 प्लस 7 किती उत्तर येणार, 30 येणार. म्हणजे पर्याय क्रमांक 2 इथं आपला काय असणार आहे, क्वेश्चन मार्कच्या ऐवजी इथं आपलं उत्तर असणार आहे 30. आणि प्लस आता बघा पुढं करा, 30 आणि 38 याच्यामध्ये फरक किती आला, 8चा. म्हणजे आपलं 38 काय आहे तर आपण जो समसंबंध पाठीमागच्या संख्यांना लावला होता तोच संबंध आपण पुढच्या संख्येला लावला आहे किंवा तोच क्रम आपण पुढच्या संख्येला लावला आहे आणि तो आपला इथं पुढं बरोबर आलेला आहे. बघा पहिल्यांदा आपण याच्यामधलं अंतर बघितलं 2चं आहे, पुन्हा 5 आणि 8 मधलं अंतर बघितलं 3चं आहे, त्यानंतर 4चं अंतर आहे पुढच्या संख्येला, त्यानंतर 5चं अंतर होतं, पुन्हा 6चं अंतर होतं, त्यानंतर आपण 7चं अंतर काढलं आणि शेवटची संख्या आपली 8च्या अंतरावर 38 ही संख्या होती. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आपलं बरोबर आहे.